नमस्कार मित्रांनो, मुरंबा मालिकेच्या सव्वीस मेच्या भागामध्ये अतिशय जबरदस्त असा भाग आला असून त्यामध्ये आता असे होणार असते की घरामध्ये रेवा आणि अथर्व गेल्यामुळे सर्वत्र आनंदी आनंद असतो आणि आर्था घरात आल्यामुळे घरातील सर्वजण हे आपला आनंद सेलिब्रेट करतच असतात, कारण आर्थाच्या बारशाचा कार्यक्रम असतो आणि त्या कार्यक्रमामध्ये सर्वजण इतके खुश झालेले बघून आणि रेवाला या घराच्या बाहेर काढलेले बघून रेवा ही आपल्या अंगावर रूप बदलून तेथे आलेली असते आणि तिला काही मुकादमांचा आनंद तो बघवत नाही, म्हणून तिने मुकादमांचा बदला घेण्यासाठी एक पण केलेला असतो की मी रमाला नक्की अक्षयपासून लांब करेन, कारण तिला अक्षयचा बदला घ्यायचा असतो. कारण अक्षय आत्तापर्यंत तिच्याबरोबर जे काही वागला आणि तिला झुगारून तो रमाशी इतक्या प्रेमाने वागतो आणि रमाशी लग्न केले म्हणून रमालाच तिला वेगळे करायचे असते, म्हणून ती रमाला म्हणते की रमा मला माफ कर, मी तुला अक्षयपासून या आनंदासाठी नक्की वेगळे करणार आणि जोपर्यंत मी या मुकादमांचा बदला घेत नाही तोपर्यंत मी नावाची रेवा राजाध्यक्ष नाही. म्हणून तिने एक खूप मोठा असा निर्णय घेतलेला असतो आणि रमाला संपवण्याचे ती ठरवते. तेव्हा रेवाचे पूर्ण लक्ष हे मुकादम फॅमिलीवर असते. मुकादम फॅमिलीमध्ये नेमकं काय होते काय नाही ही ती चोरून येऊन सर्व काही बघत असते. आणि त्याच वेळेस रमासुद्धा ही आरतीच्या बाळाची खूप काळजी घेत असते आणि घरामध्ये बारशाचा कार्यक्रम झाल्यानंतर सर्वत्र आनंदी आनंद असतो, परंतु घरामध्ये काही अपशकुन घडत असतात, कारण एक दुःखाची बातमी या घरासमोर लवकरच येणार असते. कारण जी आरती असते ती आपल्या बाळाला आणि या घराला सोडून कायमची निघून जाणार असते. तेव्हा हा खूप मोठा अपशकुन घडणार असतो. तर आरती ही आपल्या बाळाला घेऊन हॉस्पिटलला निघलेली असते आणि बाळ हे त्याच वेळेस खूप रडत असते आणि रमासुद्धा त्याच वेळेस बाहेर येत असते. तर रमाचा पायरीवरून पाय घसरतो आणि तिच्या पायाला ठेच लागून ती खाली पडते. तेव्हा मात्र सीमा ही घाबरते आणि रमाला म्हणते की अगं रमा काय हे, लागलीस का तुला? आणि सीमाच्या नंतर लक्षात येते की घरात काही अपशकुन का घडत असतील, नेमकं असे काय होणार आहे, काय नवीन संकट येणार आहे. त्या संकटाची चाहूल मात्र सीमाला थोडीशी लागलेली असते. आणि त्याच वेळेस आरती आणि बाळाला हॉस्पिटलमध्ये लस टोचण्यासाठी घेऊन जायचे असते, परंतु आरतीबरोबर जाण्यासाठी कोणी नसते. तेव्हा आरती ही रमाला म्हणते की रमा तू माझ्यासोबत बाळाला घेऊन येशील का, कारण माझ्यासोबत येण्यासाठी कोणी नाही. तर रमा लगेच म्हणते आरती वहिनी मी का येणार नाही, मी नक्की तुमच्यासोबत येईल. म्हणून ती आरतीला आपल्या जवळ घेते आणि रेवालाही माहिती झालेली असते, म्हणून रेवाने तर ठरवलेले असतात की आता रमाला या जगातून संपवावेच लागेल आणि अक्षयपासून दूर करावेच लागेल. तेव्हा मात्र रेवा लगेच आपल्या मोबाईलमध्ये रमाचा फोटो गुंडांना दाखवते आणि रमाला मारण्याची सुपारी ती गुंडांना देते आणि रमा ही आरतीबरोबर जात आहे हे रेवाला समजते आणि त्याच वेळेस ती त्या गुंडांना फोनवर सर्व काही सांगते आणि आजच्या आजच हे काम झाले पाहिजे असे त्या गुंडांना म्हणते. तेव्हा तो गुंड लगेच रेवाला हो बोलतो आणि रेवाकडून पैसे घेतो आणि रमाला संपवायचा निर्णय रेवाने घेतलेला असतो, कारण मुकदमांचा बदला तिला घ्यायचा असतो. तर इकडे रमाला खूप वाईट संकेत मिळत असतात, परंतु त्याची चाहूल मात्र रमाला काही कळत नाही. रमा ही आरतीबरोबर जाण्यासाठी निघलेली असते. तर अक्षय आणि अभिला सुद्धा महत्त्वाची मीटिंग असल्यामुळे ऑफिसमध्ये जायचे असते. तर हा रमाला म्हणतो की तू आरती वहिनीची आणि बाळाची व्यवस्थित काळजी घेऊन त्यांना हॉस्पिटलमध्ये व्यवस्थित घेऊन जा आणि बाळाला व्यवस्थित लस दे आणि ही जबाबदारी आता तुझी राहील. तर आरती म्हणते की अक्षय भाऊजी तुम्ही नका काळजी करू, आम्ही सर्व व्यवस्थित जाऊ आणि व्यवस्थितच बाळाला घेऊन घरी येऊ. तेव्हा अक्षय म्हणतो की आरती वहिनी तुम्हालाच रमाची काळजी घ्यावी की काय असे वाटते, कारण रमाचे लक्ष नसते आणि तो आरती वहिनीची आणि बाळाची जबाबदारी रमाला व्यवस्थित घ्यायला सांगतो. रमा म्हणते की अहो तुम्ही ऑफिसला जा, तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही जातो आणि असे येतो. तेव्हा ड्रायव्हरला घेऊन आरती, रमा आणि हे बाळाला घेऊन निघून जातात. आणि घरामध्ये रेवा आणि अथर्व गेल्यामुळे घरात सर्वत्र काही आनंदाचे वातावरण असते. पार्वती आजी तर खूपच खुश असते आणि त्याच वेळेस मुकदमांच्या या आनंदाला रेवाची नजर लागणार असते. तेव्हा रमा आणि आरती ह्या बाळाला लस देतात आणि बाळ रडत असते म्हणून रमा बाळाला घेऊन त्याला शांत करत असते आणि आरती ही आपल्या पर्समध्ये फाईल ठेवत असते. आणि रेवाने ज्या गुंडाला सुपारी दिलेली असते तर समोरून तोच गुंड टेम्पो घेऊन रमाच्या अंगावर आणि बाळाच्या अंगावर येत असतो. रमाच्या बाळाला शांत करत असताना काहीही लक्ष नसते, तिला तो आवाजसुद्धा ऐकू येत नाही. तर आरती ही पर्समध्ये आपली फाईल ठेवताना तिच्या अचानक त्या टेम्पोकडे लक्ष जाते आणि ती जोरात रमा असे ओरडते, परंतु रमाला मात्र बाळाच्या शांत करण्यामध्ये काही ऐकू येत नाही, तिचे पूर्ण लक्ष बाळाकडेच असते. आरती ही जोराने रमा असे ओरडते, परंतु काही उपयोग होत नाही आणि टेम्पो अगदी जवळ आलेला असतो. रमा आणि बाळाला तो उडवणार तोच आरती रमा आणि बाळाला जोराचा धक्का देते आणि तो टेम्पो आरतीच्या अंगावर जाऊन आरतीचा खूप मोठा असा भयानक अपघात होतो. आरतीची ती अवस्था खूप भयंकर झालेली असते. आरती पूर्ण रक्ताच्या थारोळ्यात पडलेली असते. तर रमा आणि बाळ इकडे सुरक्षित असतात. आणि त्याच वेळेस रेवाला असे वाटत असते की आता रमाच या टेम्पोखाली जाणार आणि रमा मला माफ कर, कारण अक्षयसाठी मला तुझा जीव घ्यावा लागतो असे ती अगदी खुश होऊन म्हणत असते. परंतु समोर जे काही घडते ते बघून रेवाला सुद्धा खूप असा धक्का बसलेला असतो. बाळ आणि रमा मात्र सुखरूप असतात, पण आरती आरतीची तर ती भयंकर अवस्था बघून रमाला तर धक्काच बसतो. रमा जोरात बाळाला घेऊन आरती जवळ येते आणि इकडे तिकडे आक्रोश करत खूप रडत लागते. आरती वहिनी उठा, तुम्हाला काय झाले म्हणून रमा ही इकडे तिकडे आवाज करून आजूबाजूच्या लोकांना बोलावत असते आणि खूप रडत असते. बाळसुद्धा त्याच वेळेस खूप रडत असते. रमाला काय करावे ते सुचत नाही आणि आजूबाजूच्या काही लोकांची मदत घेऊन ती आरतीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. परंतु आरतीची ती रक्त खूप गेल्यामुळे आरतीची अवस्था खूप अशी दयनीय झालेली असते. तिच्या जीवाला सुद्धा धोका असतो. आणि त्याच वेळेस रमा ही रडतच अक्षयला फोन लावते आणि झालेला सर्व प्रकार ती अक्षयला सांगते. अक्षयशी तर महत्त्वाची मीटिंग सुरू असते, तर अभिला आता कसे सांगावे तेच अक्षयच्या लक्षात येत नाही. अक्षयला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि तो अभिला घेऊन कसा त्या दिघे हॉस्पिटलला येऊन पोहोचतो. घरातील सर्वजणसुद्धा हॉस्पिटलला यायला पोहोचतात, कारण घरात ही बातमी जेव्हा सर्वजण ऐकतात तर सर्वांच्या पायाखालची जमीन हादरते. नेमकं कुणाला काय करावे ते सुचत नाही. आजी म्हणते की रेवा आणि अथर्व या घरातून निघून गेले, असे वाटले होते की या घरात आता आनंदाचे क्षण आज आले, परंतु या आनंदाला कुणाची नजर लागली ते समजत नाही. आरतीच्या जीवासाठी सर्वजण देवाकडे प्रार्थना करतात. रमाला इकडे काय करावे ते सुचत नाही. ती बाळाला रडत असल्यामुळे समजावे कसे ते तिला सुचत नाही. जेव्हा अक्षय येतो तेव्हा रमा ही अक्षयला घट्ट मिठी मारते आणि आपली आरती वहिनी आणि बाळ असे ती ओक्साबोक्स रडू लागते. आरतीच्या अपघाताची बातमी ऐकून घरातील सर्वांच्या पायाखालची जमीन हादरलेली असते. सर्वजण हे हॉस्पिटलला येऊन पोहोचतात, परंतु आरतीच्या मेंदूला जबर मार लागल्यामुळे आणि प्र प्रचंड असा रक्तस्राव झाल्यामुळे आरतीच्या जीवाला धोका असतो. डॉक्टरांनी खूप प्रयत्न करून सुद्धा त्यात ते यशस्वी झालेले नसतात. डॉक्टर हे शांत होऊन बाहेर येतात आणि हात जोडून म्हणतात की आम्ही माफ करा, आम्ही पेशंटला नाही वाचू शकलो. ते ऐकून सर्वजण तर खूपच हादरतात. तर अभिची भयंकर अवस्था झालेली असते आणि तो जोराने आरती असे ओरडतो आणि जोराने हंबरडा फोडून खूप रडू लागतो. तर सीमा, रमा हे सर्वजण हे अभिला समजावण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु अभि काही ऐकत नसतो आणि आरतीच्या नावाने तो खूप रडत असतो की आरती तू बाळाला सोडून एकटी गेलीच कशी, इतक्या मोठ्या बाळाची जबाबदारी तू माझ्यावर टाकलीच कशी, आपण अर्थाबद्दल किती स्वप्न बघितले होते, ते स्वप्न मी एकटा कसे पूर्ण करू, आरतीची जबाबदारी कशी मी एकटा पार पडू, म्हणून अभि खूप रडत असतो. आरती गेल्यामुळे घरातील सर्वांची तर अवस्था खूप भयंकर झालेली असते. अभि म्हणत असतो की आरती तुम्हाला सोडून नाही जाऊ शकत. तो आरतीच्या डेड बॉडीजवळ येऊन खूप रडत असतो. आरती उठ ना, आरती उठ ना, तू आपल्या अर्थाकडे बघ, अर्थाला तू एकही महिन्याची न होऊन लगेच तू तिला सोडून गेली का, तू आरती तिला पोरके केलेस, म्हणून अभि आणखीनच रडत असतो. रमाला तर खूप वाईट वाटते आणि त्याच वेळेस बाळसुद्धा खूप रडत असते. जान्हवीसुद्धा बाळाला घेते आणि घरातील सर्वजण बाळाला शांत करत खूप रडत असतात, परंतु बाळ मात्र काही शांत होत नसते. आणि त्याच वेळेस नेमकं बाळाला शांत कसे करायचे, तर जान्हवी म्हणते की आरती नाही, आरतीविना आपण बाळाला कसे शांत करणार, म्हणून घरातील सर्वांना खूप टेन्शन येते. जाऊन दोन तीन दिवस झालेले असतात. आरतीच्या फोटोला हार घातलेले असतात. ते खूप रडत असते. तर रमा म्हणते की जान्हवी वहिनी मी बाळाला घेऊ का, तेव्हा रमा ही बाळाला घेते. तर बाळ अचानक रमाच्या कुशीमध्ये शांत होते, कारण रमा ही बाळाला लहानपणापासून सांभाळत असल्यामुळे रमाचा थोडासा लळा बाळाला लागलेला असतो आणि आरतीला सुद्धा असे वाटत असेल की आता आपल्या बाळाचा सांभाळ चांगला रमाच करू शकेल, म्हणून बाळ लगेच अचानक शांत होते. तर ते बघून सीमा म्हणते की अगं रमा, बाळ तर तुझ्या कुशीत शांत झाले.
तेव्हा अक्षय म्हणतो की तरीसुद्धा जन्मदात्या आईची उणीव कोणीही भरू काढू शकत नाही, कारण आईला आरतीचे प्रेम तर कोणी देऊ शकत नाही. तेव्हा रमा म्हणते की मी देईन ना आर्थ्याला आईचे प्रेम, मी भरून काढील ती उणीव आणि हिलाच मला आई पण द्यायची असेल तर अक्षय लगेच रमाकडे बघत असतो. तर आता आरतीच्या बाळाची काळजी रमा ही आईप्रमाणे घेणार असते. अक्षय आणि रमा मिळून बाळाची जबाबदारी योग्य प्रकारे पार पाडून आबीला सुद्धा ते साथ देणार असते. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.